सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. ज्या मागणीची, ज्या निर्णयाची प्रतीक्षा सरकारी कर्मचारी बऱ्याच दिवसापासून करत होते, अखेर त्याच संदर्भातला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाचा एक अत्यंत महत्त्वाचा शासनादेश काल निर्गमित झालेला आहे, ज्या शासनादेशानुसार राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना मोठा, त्यांच्या कुटुंबियांना मोठा आर्थिक सामाजिक दिलासा मिळणार आहे. काय तो महत्त्वाचा आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कशा संदर्भातला आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जे राज्य सरकारी कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेले आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांना डी सी पी एस किंवा एन पी एस योजना लागू आहे आणि डी सी पी एस आणि एन पी एस योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक आणि सामाजिक दिलासा मिळावा यासाठी राज्य शासनानं एकतीस मार्च दोन हजार तेवीस अखेर एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाच्या अनुषंगानं एन पी एस आणि डी सी पी एस लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांच्या पश्चात कुटुंबासाठी कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान, नंतर सेवानिवृत्त उपदान, रुग्णता निवृत्ती वेतन, रुग्णता उपदान लागू करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाचा हा शासन आदेश काल निर्गमित झालेला आहे. आता या आदेशानुसार आदिवासी विकास विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन, मृत्यू उपदान, रुग्णता निवृत्ती वेतन, रुग्णता उपदान आणि सेवानिवृत्त उपदान या सर्व गोष्टींचा लाभ आता या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना, कर्मचाऱ्यांना सुद्धा दिला जाणार आहे. त्यासाठीचा हा महत्त्वाचा आदेश आहे आणि या आदेशानुसार या सर्व विभागांतर्गत सर्व कर्मचाऱ्यांना आता कुटुंब निवृत्ती वेतनाचा विकल्प द्यायचा आहे, त्यानंतर निवृत्ती वेतनाचा सुद्धा विकल्प द्यायचा आहे. याच्यामध्ये त्या संदर्भातले नमुने दिलेले आहेत. आपण जर या विभागांतर्गत असाल तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, ही माहिती आपल्यासाठी महत्त्वाची आहे. जास्तीत जास्त या विभागांतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांपर्यंत ही माहिती शेअर करायला विसरू नका. यामध्ये स्पष्ट अशा सूचना देण्यात आलेल्या आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच ते हा शासन निर्गमित होईपर्यंत जर एखाद्या कर्मचाऱ्याचा जर मृत्यू झाला असेल, त्या कर्मचाऱ्याला D C P S N P S योजना लागू असेल तर त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशी प्रमाणे आता कुटुंब निवृत्ती वेतन आणि उप मृत्यू उपदान सुद्धा दिलं जाणार आहे. त्यासाठीचा नमुना एक हा भरून द्यायचा आहे, ज्यामध्ये कुटुंबाचा तपशील यामध्ये सविस्तर यामध्ये नमूद करायचा आहे. यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याचं नाव, पदनाम, जन्मतारीख आणि कुटुंबातील सर्व सदस्याची नावं, जन्मतारीख, त्यांच्यासोबत असलेलं नातं, ह्या सगळी माहिती आपल्याला भरून हा नमुना नंबर एक द्यायचा आहे.
त्यानंतर नमुना नंबर दोन जो आहे हा सुद्धा भरून द्यायचा आहे. म्हणजे हा हा भरून दिल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना जे मृत्यू उपदान आहे किंवा कुटुंब निवृत्ती वेतन आहे त्याचा लाभ यांना मिळणार आहे. परंतु तो लाभ कोणत्या योजनेअंतर्गत द्यायचा आहे, जसं की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशी म्हणजे ज्याला आपण जुनी पेन्शन योजना म्हणतो त्या अंतर्गत द्यायचा आहे की एन पी एस अंतर्गत द्यायचा आहे, तो नमुना नंबर दोनमध्ये विकल्प दिलेला आहे, तो सुद्धा कर्मचाऱ्यांना भरून द्यायचा आहे. आणि कर्मचाऱ्यांच्या पश्चात जर ते कर्मचारी एक्सपायर झाला असेल, कर्मचाऱ्याची जर डेथ झाली असेल तर अशा वेळेस नमुना नंबर तीन जो आहे त्यांच्या कुटुंबियातील सदस्यांनी भरून द्यायचा आहे आणि यानुसार त्या कुटुंब कुटुंबातील सदस्यांना कुटुंब निवृत्ती वेतन योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु तो कोणत्या योजनेअंतर्गत त्यांना कुटुंब निवृत्ती वेतन पाहिजे ते या नमुना नंबर तीनमध्ये विकल्पामध्ये माहिती भरून द्यायची आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशानुसार राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या पश्चात मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. निश्चितच हा निर्णय, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.